सिंदखेड येथे झालेल्या जनसंवाद यात्रेला एका उत्साही बैठकीत विचारांची सकारात्मकता आणि विकासाचा उत्साह अनुभवायला मिळाला. सूर्यकांतजी अष्टुरे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीत गावातील नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसह विविध शासकीय योजनांमुळे गावात झालेले विकासाचे सकारात्मक बदल चर्चिले गेले. विशेषतः माता भगिनींच्या सहभागाने कार्यक्रमात नवचैतन्य निर्माण झाले. बैठकीत लाभार्थ्यांचा सन्मान प्रशस्तीपत्र देऊन करण्यात आला. तसेच विकासाच्या कार्यात एकत्र राहून निलंगा विधानसभेच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वांनी निर्धार केला. या बैठकीत शाहूराज पवार यांनी प्रास्ताविक केले, तर तालुका अध्यक्ष कुमोद लोभे, संजय गांधी स्वावलंबन निराधार योजनेचे शेषराव ममाळे आणि विविध स्थानिक नेत्यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. गावातील सरपंच तानाजीराव अंबिलपुरे आणि इतर प्रतिष्ठित व्यक्तींसह ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली, ज्यामुळे विकासाच्या मुद्द्यांवर सर्वांची एकजूट दिसून आली.